संगमनेर येथील आदरणीय वंदनीय गुरुवर्य श्री सुखदेव गोपाळ मंडलिक यांनी नुकतेच शहाऐंशीव्या वर्षात पदार्पण केले. या प्रसंगी रवंदे येथील शिवशंकर विद्या मंदिर येथे गेली वीस एकवीस वर्ष कार्यरत असलेले आदर्श मुख्याध्यापक तसेच रयत शिक्षण संस्थेने गौरवलेले मंडलिक सर यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि त्यांचे अभिनंदन करण्यासाठी एकेकाळी त्यांचे विद्यार्थी असलेले सध्याचे यशस्वी सामाजिक कार्यकर्ते, डॉक्टर, इंजिनियर, प्रगतशील शेतकरी, शासकीय सेवेत उच्च पदस्थ अधिकारी, सेवा बजावलेले सर्व माजी विद्यार्थी उपस्थित होते. देविदास दवंगे सर, मळेगावचे रिटायर शिक्षक वसंतराव सांगळे, नारायण कुटे, प्रगतशील शेतकरी, तसेच सोनारे गावचे विश्वनाथ सोनवणे, मायको रिटायर राहुरी येथील सध्याचे रहिवासी असलेले व मळेगावचे शिक्षक मनोहर मोरे सर, ब्राह्मणगावचे भाऊसाहेब गाजरे, सिव्हिल इंजिनियर किसनराव आसने, मळेगाव येथील रहिवासी असलेले सध्या नाशिक येथे वास्तव्यास असलेले अर्जुनराव घोटेकर, रवंदे येथील एम पी कदम, महाराष्ट्र राज्य सरकारच्या वतीने देण्यात आलेला समाजभूषण पुरस्काराचे मानकरी नेपाळ सरकार आणि भारत सरकार यांच्या तसेच गांधी पीस फाउंडेशन पुरस्कृत संस्था नेपाळ यांच्या संयुक्त विद्यमाने डॉक्टरेट पुरस्कार विजेते, नेपाळ सरकारतर्फे नोबेल पुरस्कार विजेते आणि NASHIKLOKSHAHINEWS वृत्तवाहिनीचे अहमदनगर जिल्हा व्यवस्थापकीय उपसंपादक तानाजी रावजी लामखडे मामा रवंदेकर, महाराष्ट्र शासनाच्या सेवेतून सेवानिवृत्त झालेले कलेक्टर म्हणून उत्कृष्ट काम केलेले राजेंद्र पाटील खोंडसाहेब, सध्या नाशिक येथे वास्तव्यास असलेले व्यावसायिक रामदास वाघ रवंदेकर, भारतीय सेवेत चांगली कारकिर्दी करणारे तसेच सध्या ठाणे येथील वास्तव्यास असलेले सर्वांचे लाडके छोटा चेतन हरिभक्त पारायण अंबादास क्षीरसागर, रवंदे गावचे रहिवाशी असलेले शेतकरी भानुदास कदम, बबनराव कदम, माळेगावचे माजी सरपंच बबनराव गाठे पाटील यांनी गुरुवर्य मंडलिक सर यांचे आशीर्वाद घेऊन पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. नाशिक लोकशाही न्यूजसाठी समाजभूषण डॉक्टर तानाजी मामा लामखडे, अहिल्यानगर.